तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय आपण बोईट पकडायला बरेच दिवसांनी. आणि आपल्यासोबत बघा इकडे प्रसाद आलाय, कालच मुंबईवरून आलाय. आणि निखिल आहे. निखिल म्हणजे आपल्या आता नेहमी व्हिडिओमध्ये सोबतच आहे. तर आपण आज बोईट पकडायला आलो आणि आले आले ना सुरुवात पण झाली बोईट. कमीत कमी सात ते आठ बोईटं मिळाले पटापट. तर चला पटापट सुरुवात करूया, लागतायत चांगली. आणि आता भरतीचा टाइम आहे, त्याच्यामुळे पटापट भेटतील आपल्याला. बघा इकडे घेतला आपण मैद्याचा पीठ आणि पटापट बोईट लागतायत, त्याच्यामुळे पटापट सुरुवात करू आपण. आता काहीतरी सात आठ लागली ना लगेच,
हम्म.
जरा लांबच टाकायला लागेल. आला. अरे गुतला परत.
काम पच्चीस दोन आले ते काय
दोन दोन आले त्या बघा, एका ह्याच्यामध्ये दोन आले. आणि पाटावर इकडे बोईट बघा, हे बघा, ह्या बघा, कमीत कमी कडक एकदम.
हम्म.
मजा येते अशी लागोपाठ लागली का. खडकामध्ये रस्सी घेतली, पाणी आला वरती.
आया मावळा घातलेला कोण न्याला भरून का डोले फुटले ते शिंगाली आहे त्याच्यात.
लागोपाठ आहे ना आता चांगले भेटायला लागलेत. कमीत कमी आलोय दुपारी दोन तीन वाजता आणि तिथून लागली नव्हती, तर आता सुरुवात चांगली झाली बघा.
लावली का
आला आला
एवढ्या काला घातलीच ना, आया घातलेली
या बघ,
काम पच्चीस
होती.
काम पच्चीस. पटापट पटापट
त्याच्या का डोले फुटले होते का का कांबळी आली होती?
पटापट पटापट टाकूया, कारण पटापट लागले ना तर त्यांचा थवाच असतो, थवा एकदम जवळ आलेला असतो आणि असे पटापट पटापट बोईट लागतात आपल्याला. मजा आली ना निखिल?
एक नंबर
आणि सुरुवाती सुरुवातच एकदम चांगली झाली. आणि आला बघा
चालू आहे.
परत आला, दोन आला का एक आला? हा बघा, गाठ नको मारू,
जाम येत नाही रे पटापट.
पटापट. हा पंधरासाठी नाही खाली जायचं. बघा पटकन असा मैद्याचा पीठ टाकायचा पटापट, पटापट अशी बोईट काढायची. मजा येते ना आता.
एक नंबर. मला जण एक पण नाही अजून.
पाणी वरती चाललाय, तिथे नेमकी रशी आहे. आणि आज आहे ना रात्री, काल आहे ना मुसळधार पाऊस चालू होता आणि आज पण संध्याकाळी वाटतोय पाऊस जोरदार पडेल असा, कारण काल तर शेतीची वाट लावला. आणि इथून जाऊन आपल्याला शेतावर पण जायचं आहे आणि भात वगैरे घरी घेऊन जायचं आहे. काल पूर्ण भात भिजलाय, आज आहे ना तिकडे जोडून वगैरे झालाय, तर तो भात आपण घेऊन जाऊ जाते वेळी बाईक वरती. नाही निखिल?
हो.
रस्सी नाही टाकायला पाहिजे, रस्सी फिरूनच टाका.
आहे. आला. आला ती रस्सीत नाही अडकायला पाहिजे. याला रस्सीत काढतील पळाला. रस्सी कशी आहे? रस्सी आहे रे तुझ्या. बघा पटापट पटापट बोलतो बघा. वाटेला काय भेटणार नाही, पण सुरुवातच नाही झाली. आता धागा गुतेल वाटतं सगळीकडे. हो तसाच राहू, पिशवी धरून तसाच राहा. हात काढ तुझा, हात काढ. चांगलीच सुरुवात झाली. म्हणजे आता भरतीचा टाइम झाला ना, तशी बोलट लागायची सुरुवात झाली. सुरुवातीला भरपूर कंटाळा आलेला नाही, आणि आता मस्त पैकी बघा दाखव इकडे.
हो.
हे बघा आला बोईटच बोईट. दगडी पण गेल्या त्या, दोनच भेटल्या त्या, दोनच होत्या.
दोनच होते वाटतं.
किती आहे धागा पण जातोय काय नाही, धागा अडकायला पाहिजे. काय आहे ना धागा. साईज बघा साईज. धर ते पिशवी धर. सगळी रस्सीचा गुंडाळा झाला इकडे. जबरदस्त साईज भेटली. सगळे पण
पटापट भेटतायत रे.
इकडे मस्त पीठ घेऊ, टाकू थोडासा, कारण आता बोईट भरपूर आले, पटापट पटापट लागतात. वजन कमी आहे ना, आता बॉटल इकडे तिकडे येते बघ खाली खाली. जवळ आला एकदम. कधी कधी बॉटल काय माहितीये अशी क्रॉस पडली ना, मग त्यांना शिराय नाही भेटत ना. बारीक काहीतरी आहे काय याला.
टाकल्या टाकल्या आला तो. कसला उड्या पाणी मारतोय. दोन आले काही?
दोन दोन आले.
दोन आले, बारीक बारीक आहे बघा. मस्त आहे ना, दोन लागले त्या. एक दगड गेलीत ना.
गेले आतमध्ये.
हे बघ इथं एक आहे दगड.
जाऊ दे, चल एक आहे ना.
देव दगड.
नाही का? हा बघा. तर रस्सीत अडकायला पाहिजे रे. बघा पटापट पाणी निखिल उडवते.
लगेच फटाफट भेटते. टाकले टाकले.
टाकल्या टाकल्या बॉटल पटापट टाकायला लागते. तीनशे रुपयाची बॉयटा अर्ध्या तासात आला.
दोन आले की एक मोठा आलाय.
हा बघा लगेच निखिलची आंघोळ. अरे दगड गेली पण त्या दगडी किती गेली असतील.
गेली.
हे बघ इथं दगड आहे.
दे एकच दे. हे बघा आला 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 आला. हे बघा हे बघा पटापट पटापट बोईट लागतं तिकडं. बोईट भेटतात त्याच्यामुळे काय वाटत नाही. बघा एक आहे का दोन आहेत? एक आहे एक आहे.
पिशवी उघडून दमलो.
पिशवी उघडून जमला. त्याची आंघोळी पण तेवढीच झाली. रशी पण आली का काय? बोईट पण आलाय. आणि काय रशी नाही
चालपाटा
चालपण आहे बघा. पटापट पटापट.
किती भेटले?
हा बघा हा काहीतरी होता आला.
बजेट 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 झाला. आला आला. अरे मोठा आलाय. हाय बारा आहे ना. हा बघा
किती घेतले?
आज कालवण कशीच आहे कालवण. आहे फाटा बिटाची पिशवी. आलो काय त्याच्यामुळे पूर्ण दिसणार नाही, आपण नंतर घरी गेल्यावर दाखवू. दोन आहेत, दोन हे बघा दोन.
ते भिजवतात परत ना.
जबरदस्त भिजवतात पूर्ण ते काय. साईज बघा, साईज जबरदस्त. घालते ते ह्याची ह्याच्या अंगोलीच घातले.
पाणी उडवते सर्व.
जबरदस्त साईज आहे. हे बघा किती बोलटं मिळाली. कमीत कमी अर्ध्या तासात अर्ध्या तासाच्या आत असतील ना हे?
हम्म.
अर्ध्या तासाच्या आत. आणि साईज बघा जबरदस्त साईज भेटली. दोन आहेत का काय? एकच आहे. तर मित्रांनो आहे ना, पीठ आहे ना आपला पूर्ण संपलाय आणि आता चाललो आपण घरी. बघा बॉटल पॅक करूया पूर्ण. मजा आली ना पण प्रसाद, म्हणजे तीस पस्तीस एक चाळीस एक बॉटल भेटले असतील आपल्याला. एवढीशी बॉटल आहे, कमीत कमी आपण दहा जो थंड येतो त्यातल्या बॉटलमध्ये आपण पकडले चाळीस एक बॉटल. हे बघा, हा बघा जबरदस्त. हे बोट आपण घरी जाऊन बघूया टोटल किती आहेत. त्याच्यामध्ये टाकू आपण बॉटल. चला मजा आली भरपूर.
चला
तर चला पटकन घरी मस्तपैकी बनवूया.
चला. काहीच बरीच होती, मस्त आहे की जमते ते बारीक बाटली.
आई भारी वाटले.
पोचलोय घरी मस्त. हे बघा इकडे बसलेत ये. आणि बॉयटा आणलीत आज, बॉयटा आणलीत, बॉयटा बघ. पप्पा तिकडे काय करतायत, ते किती भेटलेत ना बॉयटा ती बघूया आपण. इकडे निखिलला काढू एक साईडला. साईज बघा कसले भेटले, जबरदस्त साईज बघा.
बरोबर आहे.
बघा एवढी आपल्याला वाटणी लागले. हे बघा एवढी एवढी आले मस्त. चल बाय.
ते
काय घेतोस काय?
अरे चालू सांडावली ग रात्री गेली घरून.